श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात तर मस्तच राहा. आजचा दिवस तुमच्या चांगला जाही स्वामीचरणी प्रार्थना करणारे. आपण आज बघणार आहोत रेसिपी अख्खा मसूर कसा करायचा. तर चला आपण हॉटेलमध्ये ढाब्या ढाब्यावर आपण मस्त म्हणजे खूप छान टेस्टी अशी भाजी मिळत असते हॉटेलमध्ये, ढाब्यामध्ये, आणि आपण खूप आवडीने खात असतो. तर म्हटलं चला आज आपण घरच्या घरी अख्खा मसूरची भाजी करणार आहोत माझ्या पद्धतीने. तर चला डीमार्टमधून मी अख्खा मसूरची म्हणजे घेतलेले आहे आणि सोहमला पण मसूरची भाजी खायची होती. तो म्हटलं मम्मी ते काळं काळं काय असतं ते माझ्यासाठी घेतं. त्याला मग अख्खा मसूर बोलता येत नव्हतं, त्याच्या मित्राने पण टिफिनमध्ये आणलं होतं. आणि आपण म्हणजे जास्त करून दुसऱ्या भाजी हॉटेल म्हणजे कधीतरी खाल्लेल्या असतात, तर एखाद्या वेळेस आपल्याला आठवण येत असते, चला आपण हॉटेलमध्ये ती भाजी खाल्ली होती अख्खा मसूरची, तर आपण खाऊया. आणि मुलांना नावं येत नसतात. तर चला आम्ही डीमार्टमधून अख्खा मसूर आणलेला आहे आणि याची आपण भाजी करणार आहोत. बघा हा अख्खा मसूर आहे, याची भाजी. तर चला अर्धी वाटी आपण घेणार आहोत आणि पाण्यामध्ये भिजवायचे रात्रभर. पाण्याभर बघा अख्खा अर्धी वाटी घेतली ना आपण मसूर, तर छान दोन पाण्याने धुवून टाकायचं आहे, कारण की इथं पावडर लावलेली असते. बघा पांढरं पांढरं दिसत असेल, दोन पाण्याने धुवून घ्यायचे आपल्या. म्हणजे आता किती व्यक्तींसाठी ती भाजी बनवायची, आता आपल्या चार लोकांसाठी भाजी बनवायची आहे. तर मी छोटीशी वाटी असते ना ती अर्धी वाटी घेतली होती ना पाण्यामध्ये भिजवताना, सकाळी तर फुगून जातात ते. तर चला तुम्हाला दाखवते मी आता कसे फुगले ते पाण्यामध्ये रात्रभर ठेवून.
आता आपण अख्खा मसूर घेतलेला आहे, तर याची भाजी बघणार आहोत आपण. खूप सुंदर अशी ढाब्या स्टाईल ही भाजी होत असते. तर मी अर्धी वाटी अख्खा मसूर घेतला होता आणि रात्र म्हणजे दोन पाण्याने धुवून घेतला मस्त, कारण की त्याला पावडर वगैरे लावलेली असते म्हणून दोनदा धुवून घेतलेले आहे आणि रात्रभर पाण्यात भिजवलेला आहे. बघू शकता या पद्धतीने फुलून आलेला आहे, तो फुलून जातो. ही चार लोकांसाठी मी आता भाजी करणार आहे. तुम्ही म्हणजे किती लोकांसाठी तुम्ही भाजी करणार आहात त्यानुसार आपल्याला हे घ्यायचे आहे. बघा अर्धी वाटी घेतलं तर फुलून आलेला आहे तो, थोडासा फुगतो तो. आणि आता दोन तीन पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि त्याच्यासाठी आपण आता साहित्य घेणार आहोत अख्खा मसूर करण्यासाठी. ढाब्या ढाब्यामध्ये आपण ह्या प्रकारची भाजी खात असतो, खूप सुंदर आणि टेस्टी लागत असते. पण आपल्याला कधीतरी घरी पण खावं असं वाटत असतो, एकसारखं तर आपण बाहेरचं खाऊ शकत नाही, म्हणून घरी पण आपण ढाब्यासारखीच आपण ढाब्या स्टाईलमध्येच आपण अख्खा मसूरची भाजी बघणार आहोत. तर चला खूप सुंदर अशी भाजी लागते. त्याच्यासाठी कांदा घेतलेले, दोन कांदे चिरून घेतलेले बारीक मस्त. हे लसूण आहे पण आपल्याला बारीक ठेचून घ्यायचे आणि एक टोमॅटो आणि मसाले घेणार आहोत. तर चला बघूया, मी आता कुकरमध्येच ती भाजी करणार आहे.
आता कुकरमध्येच ही भाजी आपण बघणार आहोत. तर आता मी कुकरमध्येच पटकन झटपट होणारी भाजी असते ही. कुकरमध्ये आपण दोन शिट्ट्या घेऊन घेणार आहोत. दोन किंवा तीन पळी आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. छान मस्त गरम होऊ द्यायचं आहे. आपण लसूण थोडासा ठेचून घेणार आहोत, बारीक लसूण ठेचून घ्यायचं आहे. मी थोडंसं अजून तेल टाकणार आहे, थोडंसं. आणि थोडंसं आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे अर्धा चमचा. आणि कांदे बघा दोन बारीक चिरलेले कांदे टाकून घेणार आहे. मस्त छान परतून घ्यायचे. टोमॅटो स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा छान असा परतून घ्यायचा आपल्याला. टोमॅटो बारीक चिरून घेणार आहे मी. आणि मसालेमध्ये तिखट टाकायचं आहे. जो लसूण आपण ठेचून घेतला होता तो लसूण आता आपण टाकून देणार आहोत. आता तिखट घेणार आहोत. दोन चमचे आपल्याला तिखट घ्यायचे, तुम्ही तुमच्यानुसार घ्या, कमी जास्त तिखट. हळद घ्यायची आपल्याला अर्धा चमचा, थोडीशी अजून घेते हळद. धने पावडर असेल, धना पावडर असेल तर धना पावडर घ्या थोडासा. हे बघा आहे एक चमचा घेतलेला आहे मी. आणि हा थोडासा चिकन मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे.
आणि आता टोमॅटो एक चिरलेला तो टाकून घेऊ आपण. एक दोन मिनटं छान परतवून घ्यायचं आहे. तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, छान अशी मस्त मसाल्याची आपण फोडणी दिलेली आहे, बघू शकता. आणि जो आता अख्खा मसूर आहे तो टाकून घेणार आहोत आपण. नाही थोडंसं पाणी टाकून घेऊ. आणि जो अख्खा मसूर आहे ना दोन तीन पाण्याने धुवून घेतलेला आहे मी. मसाला छान असा परतून घेऊ आपण. हा बघा, मसूर दोन तीन पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता इथं मसाला टाकून घेऊ आपण. बघा, दोन ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. अजून एक ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाकून घ्या. हे बघा, चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि एक ग्लास पाणी टाकून आपल्याला कुकर ब झाकण लावून घ्यायचं आहे. एक ग्लास पाणी टाकून घेतलेले आणि आता कुकरचं झाकण आपण लावून घेणार आहोत.
दोन शिट्ट्या घ्यायच्या आपल्याला. बघा आपली अख्खा मसूरची भाजी झालेली आहे. दोन शिट्ट्या घेतलेल्या आहेत आपण. आणि बघा आपली मस्त अशी अख्खा मसूरची भाजी आपली तयार झालेली आहे. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाका. हे बघा मस्त शिजून पण गेलेले आपले अख्खा मसूर. हे बघा छान असे शिजलेले आहेत आणि खूप पौष्टिक पण असते ही भाजी.
चला आता तुम्हाला आजची अख्खा मसूरची भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडली असेल तर आपण अजून नवीन नवीन रेसिपीसोबत आपण भेटणार आहोत. आणि आता दिवाळी पण जवळ आलेली आहे, तर आपल्याला दिवाळीची पण काही फराळ तयार करणार आहेत मी आणि ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आता व्हिडिओचा एंड इथंच करते मी.